राज्यातील शिक्षकांनो लक्ष द्या, tet संदर्भात मोठी आणि आनंदाची बातमीही समोर येत आहे. आता शिक्षकांना tet पास होण्यासाठी मिळणार आणखी मोठी संधी आणि ही मुदत थेट ऑगस्ट दोन हजार सत्तावीस पर्यंत वाढवली जाणार. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, चला तर मग आता आपण ते सविस्तर जाणून घेऊयात. राज्यातील शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजेच tet संदर्भातील विद्यमान शासन निर्णयामध्ये मोठा बदल होण्याची शक्यता आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार इयत्ता पहिली ते आठवी शिकवणाऱ्या सर्व शिक्षकांसाठी tet उत्तीर्ण होणे बंधनकारक करण्यात आले आहे. यासाठी दोन वर्षाची अंतिम मुदत देण्यात आली असून ही मुदत एकतीस ऑगस्ट दोन हजार सत्तावीस रोजी संपणार आहे. म्हणजेच या कालावधीमध्ये tet उत्तीर्ण न झाल्यास सक्तीची सेवानिवृत्ती लागू होऊ शकते. आणि हो, या नियमांमध्ये मुख्याध्यापकांचाही समावेश आहे. आता सर्वात मोठी बातमी म्हणजे दोन हजार सव्वीस ते सत्तावीस या शैक्षणिक वर्षामध्ये tet परीक्षा वर्षातून दोन वेळा घेण्याचे नियोजन आहे. पहिली परीक्षा जून अखेर किंवा जुलै दोन हजार सव्वीस, दुसरी परीक्षा नोव्हेंबर दोन हजार सव्वीस, तसंच जून दोन हजार सत्तावीस मध्ये आणखी एक परीक्षा घेण्यात येणार आहे, ज्याचा निकाल एकतीस ऑगस्ट पूर्वी जाहीर करणं बंधनकारक असेल. म्हणजे शिक्षकांना आता अधिक संधी या मिळणार आहेत. अलीकडील tet परीक्षामध्ये निकाल हा अत्यंत कमी लागलेला दिसून येत आहे. नोव्हेंबरमध्ये झालेल्या परीक्षेमध्ये फक्त आणि फक्त बारा टक्क्याहून कमी उमेदवार उत्तीर्ण झाले होते. यामुळे शिक्षकांमध्ये मोठी चिंता निर्माण झाली होती. त्यामुळेच आता परीक्षा वर्षातून दोन वेळा घेण्याची गरज ही अधोरेखित झाली आहे. फक्त नोकरी टिकवण्यासाठी नाही, तर भविष्यातील पदोन्नतीसाठी देखील tet उत्तीर्ण असणे आवश्यक ठरणार आहे. म्हणूनच राज्यातील सुमारे दीड लाखाहून अधिक शिक्षकांचे लक्ष आता शासनाच्या अंतिम निर्णयाकडे लागले आहे. तुमच्या मते वर्षातून दोन वेळा tet परीक्षा घेणे योग्य निर्णय आहे का? कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अशा शिक्षकांच्या संबंधित महत्त्वाच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा ला विसरू नका. धन्यवाद.